गणपती बाप्पांच्या प्रसादासाठी रोज आपण कुठला ना कुठला नवीन असा मोदकाचा प्रकार करत असतो. तर आज आपण कमी साहित्यात, कमी वेळेत, कमी खर्चात झटपट होणारे red velvet modak कसे करायचे ते पाहणार आहोत. गॅसचा वापर न करता आज आपण हे मोदक बनवले आहेत. लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी मारी गोल्ड बिस्किट घेतले आहेत. तुम्हाला जर मारी गोल्ड बिस्किट घ्यायचे नसतील तर मात्र तुम्ही डायजेस्टिव्ह बिस्किट घेऊ शकता. तर इथे मी साधारण अठरा बिस्किट घेतलेले आहेत. तर या अठरा बिस्किटांपासून ना आपले साधारण दहा red velvet modak तयार होतात. बिस्किटांचे आपण तुकडे करून घेऊया. या सगळ्या बिस्किटांची आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळे बिस्किट घालून घेते. तुकडे करून घेतले ना की बिस्किटांची एकसारखी बारीक पावडर तयार होते. तर मुलांच्या शाळेमध्ये देखील ना नो फ्लेम नो गॅस अशा काही रेसिपीज असतात, त्यावेळी देखील ही रेसिपी आपण बनवू शकतो. अगदी झटपट होते. तर इथे सगळे बिस्किटांचे तुकडे मी मिक्सरला घालून ह्याची छान बारीक पावडर करून घेतली आहे. यामध्ये घालूया पाव वाटी एवढं desiccated coconut. Red velvet modak आहे म्हणून इथे मी बीटाचा ज्यूस घेतला आहे. तर सुरुवातीला मी थोडाच ज्यूस घातला आहे. यामध्ये आपण घालूया मिल्कमेड. तर सुरुवातीला मी एक चमचा एवढंच मिल्कमेड ॲड करते. आपल्याला काय करायचं ना, थोडं थोडं ह्या गोष्टी ॲड करत जायच्या आहेत, कारण एका वेळी जर तुम्ही ॲड केल्यात तर मिश्रण पातळ होऊ शकतं आणि मग पुन्हा बिस्किटांचा चुरा यामध्ये आपल्याला घालावा लागेल. त्यामुळे सुरुवातीला थोडं थोडं करत आपल्याला हे ॲड करत जायचं आहे. जसं लागेल तसं आपण पुन्हा यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी ॲड करणार आहोत. तर हे सगळं मी एकदा छान व्यवस्थित मिक्स करून घेते. आता राहिलेला सगळा बीट ज्यूस मी घातला आहे. साधारण पंधरा एम एल इतका बीटाचा रस मी घातला आहे. यामध्ये पुन्हा चमचाभर मिल्कमेड ॲड केलं. तर टोटल मला अडीच चमचे म्हणजे अडीच टेबलस्पून एवढं मिल्कमेड लागलेलं आहे. तर अगदी कमी साहित्यात कमी खर्चामध्ये हे मोदक तयार होतात. यामध्ये आता मी घालते व्हाईट रोज हे इसेन्स. थोडासा आपल्याला फ्लेवर हवा आहे, नाहीतर मग काय होईल ना, फक्त बिस्किटांचाच फ्लेवर या मोदकला येईल. तर त्यासाठी थोडंसं आपल्याला इसेन्स यामध्ये घालायचं आहे. तुम्हाला हवा तर तुम्ही यामध्ये व्हॅनिला इसेन्स देखील ॲड करू शकता. पण मोदकचा रंग आपला लाल आहे म्हणून मी इथे रोज इसेन्सचा वापर केला आहे. टोटली ऑप्शनल आहे, इसेन्स तुम्ही कुठलाही वापरू शकता. आता हे सगळं एकदा छान एकजीव करून घेऊया आणि ह्याचा ना मस्त एकसंध होईल असा छान गोळा बनवून घ्यायचा आहे. तर अगदी दोन मिनिटातच ह्याचा गोळा तयार होतो, बघू शकता तुम्ही. तर अगदी साधी सोपी रेसिपी आहे. पंधरा मिनिटात आपले हे सगळे मोदक तयार होतात. इथे मोल्डला तूप लावण्याची अजिबात गरज नाही आहे. तर असंच मी हे मिश्रण या मोल्डमध्ये घालून घेते आणि ह्याचा मोदक शेप तयार करून घेते. तर आहे की नाही बाप्पांच्या प्रसादासाठी एकदम साधी सोपी आणि झटपट अशी रेसिपी. तर आज मी अठराच बिस्किट घेतले होते. तुम्ही समजा वीस बावीस बिस्किट घेतले तर याचे अकरा मोदक होतील. अठरा बिस्किटांपासून दहाच इथे मोदक माझे तयार झाले आहेत. पीठ मोदक साच्यामध्ये घातल्यानंतर ना एक्स्ट्राचं सगळं पीठ काढून घ्यायचं, व्यवस्थित दाबून घ्यायचं आणि बघू शकता किती सुंदर किती कलरफुल आपला हा मोदक झालेला आहे.
पाहता क्षणी कोणालाही खावासा वाटेल असाच हा red velvet modak आपला झालेला आहे. तर अशी ही red velvet मोदकाची रेसिपी याआधी तुम्ही कधी बनवली आहे का? मला कमेंट नक्की करा. एक मोदक आपण इथे तोडून बघूया आतमध्ये कसा झाला आहे, त्याचं टेक्स्चर कसं आलं आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त असा मऊसूत हा मोदक तयार होतो. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसह. तोपर्यंत घरचं खा आणि स्वस्त रहा.